जिथे कमी तिथे आम्ही या ब्रीद वाक्यानुसार नमस्ते नाशिक तर्फे गणेश चतुर्थीच्या पूर्वसंध्येला इगतपुरी तालुक्यातील सप्रेवाडी शेसाटे येथील जिल्हा परिषद शाळेत गणेशोत्सव साजरा करण्यात आला यावेळी विद्यार्थ्यांना शालेय साहित्य जीवनावश्यक वस्तू व भेटवस्तूंचं वाटप करून शिक्षणाचा प्रकाश पेरण्याचा प्रयत्न करण्यात आला फाउंडेशनच्या अध्यक्षा स्नेहल देव यांच्या संकल्पनेतून झालेल्या उपक्रमात विद्यार्थ्यांना शालेय दप्तर पेन्सिल खोडरबर रंगीत पेन्सिल पाटी शार्पनर हायलायटर आदी साहित्य देण्यात आलं आहे यशस्वी विद्यार्थ्यांचा सत्कार थंड पाण्याच्या बाटला देऊन करण्यात आला कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी विजय टाटिया होते यावेळी वनपाल राजेंद्र आहेर यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं तसेच महावीर इंटरनॅशनलचे अनिल नाहर व दक्ष पोलीस टाईमचे विजय टाटिया यांचं सहकार्य लाभलंय शाळेच्या वतीने सहाय्यक शिक्षक एल एम लहारे प्रशिक्षणार्थी सोनाली ठाकरे आणि मुख्याध्यापक आर जी शिंदे यांनी आभार मानले यावेळी फुलचंद सप्रे शाळा व्यवस्थापन समिती व सरपंच सुनीता सदगिरी यांची उपस्थिती लाभली आहे स्नेहलदेव यांनी सांगितलं की हा उपक्रम केवळ त्यामुळे वस्तूंचं वाटप नाही तर विद्यार्थ्यांच्या जीवनात आशेचा किरण पेरणार आहे विद्यार्थी मित्र मैत्रिणी बरोबर आहे आज आपल्याकडे नमस्ते फाउंडेशन नाशिक वर्ण देव मॅडम आपल्यासाठी खास म्हणजे दप्तर एक पाटी पेन्सिल ठेवण्यासाठी दप्तर ठेवण्यासाठी वाय ठेवण्यासाठी आपल्यासाठी एक छानस असं दप्तर आणलेलं आहे बरोबर त्याचबरोबर तुम्हाला खोडरबर पेन्सिल वगैरे ते दिलेले आहे तर जेणेकरून आपले जे विद्यार्थी असतात दुर्गम भागात आता हा जो भाग आहे दुर्गम आहे इकडे पावसाचं प्रमाण खूप राहत बरोबर आहे तर आपले विद्यार्थी काय करतात साध्यात वगैरे दफ्तर आणतात ते भिजतात हुस्तक आपलं भिजत वया भिजतात त्याच्याकरता मॅडम एक छान छान मॅडमने दप्तर आणलेले त्याचा तुम्ही सगळ्यांनी छान छान वापर करा पाठी पेन्सिल रबर वगैरे दिलेलं त्याचा चांगला वापर करावा आणि सगळ्यांनी मॅडमचं धन्यवाद करावा सगळ्यांनी शाळा वाजून मॅडमचं धन्यवाद करा

खजिनदार सर यांनी अतिशय चांगला असा उपक्रम आपल्या विद्यार्थ्यांसाठी इथे प्रत्येक सर्व विद्यार्थ्यांना शालेय दप्तर पेन्सिल रबर अतिशय बारीक बारीक वस्तूंचा आपल्याला आपल्यापर्यंत पोहोचवले आहे आणि फार मोठा अमूल्य असा वेळ काढून ते आपल्यापर्यंत आलेले आहेत आणि त्यांनी आपल्या विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रगतीसाठी चांगलं काम केलेलं आहे आपण प्रथम सगळ्या आमच्या ग्रामस्थांच्या वतीनं आमच्या शाळेच्या वतीनं आणि आमच्या विद्यार्थ्यांच्या वतीनं त्यांचं वतीन